Shree Swami Samarth. हे प्रिय आत्मा, आजचा दिवस खूप आनंदाचा आहे, कारण आज मी तुम्हाला एक भेट देण्यासाठी आलो आहे, जी केवळ तुमचे आयुष्यच नाही तर ज्यांच्यावर तुम्ही खूप प्रेम करत त्यांच्यावर आशीर्वादाने येत्या 3 दिवसात असे काही घडणार आहे ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. माझ्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात बदल घडणार आहे. माझ्या मुला, आता तू खूप लवकरच श्रीमंत होणार आहेस. तू तुझ्या आयुष्यात इतके दुःख सहन केले आहेस की ते सांगणे देखील अवश्य आहे. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा. स्वामी आई तुम्ही सर्वश्रेष्ठ आहात असे टाईप करा. प्रत्येक रात्र सारखी नसते, प्रत्येक गडद अंधाराचा नक्कीच अंत असतो आणि आता तो प्रकाश तुमच्या आयुष्यात येणार आहे. माझ्या आशीर्वादाने असे आर्थिक चमत्कार घडणार आहेत जे आजपर्यंत झाले नाहीत. तुमच्या डोळ्यासमोर सर्व काही बदलू लागेल. आजपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यात गरिबीचा चेहरा पाहिला असेल, पण आता तुम्हाला श्रीमंतीचा चेहराही दिसेल आणि तुमच्या आजूबाजूचे लोक तुमच्या नेहमी हेवा करत होते त्यांना तुम्हाला पाहून आणखीन हेवा वाटू लागेल. माझ्या मुला, माझे शब्द लक्षपूर्वक ऐक आणि ते तुझ्या जीवनात अंगीकारून घे, कारण फक्त माझे शब्दच तुझ्या आयुष्यातील ते सर्व मार्ग उघडू शकतात जे आजपर्यंत बंद ठेवले आहेत. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश शेअर करा आणि गॉड is great type करा. भाग्यवंत ठराल. मी तुम्हाला तुमच्या जीवनाचा उद्देश वेळेत सापडून देईल, जो तुम्हाला पुढे नेण्यासाठी नेहमीच वाट पाहत असतो. प्रत्येक दिवस हा तुमच्यासाठी एक नवीन दिवस असतो आणि प्रत्येक दिवसानुसार तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्व नवीन गोष्टी करा ज्या तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. उदाहरणार्थ, जर तुम्ही आज सकाळी उठून एखादी नवीन गोष्ट केली तर ती नवीन गोष्ट तुम्हाला जीवनात बऱ्याच नवीन गोष्टी प्रदान करण्यात मदत करते आणि प्रत्येक दिवस तुमच्यासाठी काहीतरी शिकण्याची संधी बनते जे तुम्हाला आणखीन पैसे कमवण्यास प्रेरित करते. जर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला तर तुम्ही श्रीमंत आणि निरोगी व्हाल आणि त्याचवेळी तुम्हाला आवडणारे सर्व लोक आपोआप तुमच्याकडे आकर्षित होतील. माझ्या मुला, विश्वास ठेव, मी आज तुझ्याकडे फक्त तुझ्या कुटुंबासाठी आणि तुझ्या मुलांसाठी आलो आहे. वाईट मार्गावर नेणार नाही. अशा कृतीचे भान ठेवूनच कृती करावी. आपण स्वतःला चांगुलपणाच्या मार्गावर ठेवल्यास चांगले मार्ग आपल्यासाठी नेहमीच खुले राहतील. जर तुम्हाला स्वामींच्या वचनावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या संदेशला लाईक करा आणि हो, स्वामी आई मला तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी भाग्यद्वार उघडले जातील. आता तुम्ही तुमच्या आयुष्यात वेळेत येणार आहात जी तुम्हाला फक्त फायदे आणि फायदे देईल आणि हा काळ माझा संदेश ऐकल्यानंतर लगेच सुरू होईल. तुमच्या आयुष्यात लवकरच अशी वेळ येणार आहे. माझ्या मुला, तुझ्या जुन्या आयुष्यात जे काही चुकले आहे ते विसरून जा आणि येणाऱ्या या नवीन काळासाठी स्वतःला बदलायला सुरुवात कर. आज मी तुला किती मोठा खजिना देणार आहे, तुझ्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. तुम्ही आर्थिक, मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या मजबूत होत आहात आणि हे केवळ तुमच्या मनावर नियंत्रण ठेवल्यामुळेच भाग्य ठरणार आहे. तुम्ही आर्थिक बाजूने मजबूत राहा तेव्हा तुम्हाला कोणत्याही प्रकारचे दुःख होणार नाही आणि अशा काही गोष्टी असतील ज्या तुम्हाला केवळ विनाशाच्या मार्गावर घेऊन जातील. मी दिलेला चमत्कार आता स्वीकारा. फक्त तुमचे मन तुम्हाला तुमच्या गतव्यर्थाकडे नेऊ शकते आणि जेव्हा तुम्ही माझा आश्रय घ्याल तेव्हा तुम्हाला कोणत्याही प्रकारचे दुःख येणार नाही. येत्या 3 महिन्यात तुमची लक्ष्मी मा तुम्हाला पूर्णपणे बदलून टाकेल. तुमच्यासमोर जी परिस्थिती आहे ती भविष्यात तुमच्यासोबत होणार नाही आणि माझ्यामुळे तुम्ही बदलून जाल. तुमची मुले तुमच्या घरात नेहमी आनंदाने नाचतील आणि तुम्ही स्वतःचे प्रत्येक स्वप्न पूर्ण करा. तुम्ही असे काहीतरी करू शकाल जे पैशाशिवाय शक्य नाही. माझ्या मुला, तुला हे नवीन जीवन मिळणार आहे. ते तुझ्या स्वामींनी तुला दिले आहे, कारण तू नेहमीच चांगले काम केले आहेस, ज्याचे फळ मी तुला देत आहे.
हे शक्य होईल, कारण माझ्या मुला, मी तुझ्यासाठी तो प्रामाणिकपणा पाहिला आहे जो तुला नेहमी इतरांपेक्षा वेगळा बनवतो. पण तुला माहीत असले पाहिजे अशा काही गोष्टी. मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे जी तुमच्यासाठी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे, कारण जर तुम्ही काही चुकीचे केले आणि एकदा निघून गेला तर माझे सर्व आशीर्वाद तुमच्यापासून दूर होतील आणि तुम्ही. माझ्या मुलांनो, आजच्या कलियुगात बहुतेक लोक स्वतःवर किंवा इतरांपेक्षा चांगले बनण्याच्या प्रयत्नात व्यस्त आहेत, परंतु हे कोणालाच समजत नाही. देव नेहमी अशा लोकांना मदत करतो ज्यांना स्वतःची आणि इतरांची काळजी असते. लोकांना संकटात पाहून ते स्वतःलाच बदलतात आणि असे लोक नेहमी माझ्या आशीर्वादात पात्र असतात. मी माझ्या अशा भक्तांना कधीही गरिबीत ठेवत नाही जे त्यांच्या पैशाने इतरांना मदत करतात. तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तीला मदत करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात इतका आनंद मिळेल की त्यापेक्षा मोठा आनंद तुम्हाला मिळणार नाही. आज मी तुम्हाला जे पैसे देणार आहे, तुम्ही अशा लोकांना मदत केली पाहिजे जे कोणतेही काम करण्यास सक्षम नाहीत. काम करा. अशा हातपाय अपंगांना मदत करून तुम्हाला माझे प्रेम आणि आशीर्वाद नेहमीच मिळत राहतील. माझ्या मुलांनो, गरिबी हा एक असा आजार आहे जो माणसाला आतून तोडतो आणि ही गरिबी कोणत्याही शापापेक्षा वाईट आहे, कारण शाप काही काळानंतर संपतो, पण ही गरिबी माणसालाच नष्ट करते. म्हणूनच मुला, आजच्या काळात तुझे प्रत्येक पाऊल तुला गरिबीकडे न जाता श्रीमंतीकडे घेऊन जाणाऱ्या दिशेने असले पाहिजे. पण माझ्या मुला, तू हेही लक्षात ठेव की श्रीमंत झाल्यावर जर तुझ्यात गर्वाचा राक्षस शिरला तर सर्व तुमचे काहीतरी तुमच्याकडून काढून घेतले जाईल. माझ्यावर प्रेम करणाऱ्यांना मी नेहमी माझ्या संपत्तीने भरभरून ठेवतो. माझ्या मुला, माझं प्रेम तुझ्यासाठी नेहमीच आहे आणि भविष्यातही राहील. पण मला निराश करू नकोस. तुझ्या घरच्यांच्या दारात माझ्या येण्याची वाट आहे, आता ती संपले, कारण मी स्वतःला तुमच्या घरात प्रवेश केला आहे. तुमचे घर नेहमी स्वच्छ ठेवा. मी तुम्हाला आधीच सांगितले आहे की मला स्वच्छता खूप आवडते. माझ्या मुला, तुला एक सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे आणि ती म्हणजे तू रोज सकाळी उठून माझे काही वेळ ध्यान कर आणि तुझ्या मनात एवढाच विचार कर की माझ्या स्वामी आईने मला दिलेली संपत्ती बदलत आहे जीवन आणि हळूहळू माझे संपूर्ण आयुष्य बदलत आहे. जेव्हा तुम्ही असा विचार करू लागला तेव्हा तुम्हाला लवकरच माझे आशीर्वाद प्राप्त होतील आणि स्वतःमध्ये अनेक शक्ती असलेले हे विश्व तुम्हाला माझ्याकडून हवे ते सर्व देईल. तुला रोज सकाळी मुखाने हे म्हणायचे आहे, हे लक्ष्मी माता, तू मला आजपर्यंत जे काही दिले आहेस ते माझ्या कल्याणासाठी दिले आहेस. आता मला तुझे अधिक आशीर्वाद दे आणि माझ्या घरी धनाचा वर्षाव कर. मी तुझा भक्त आहे, तू माझी आई आहेस. मला भेटायला ये आणि माझ्या कुटुंबाला आशीर्वाद दे. माझ्या घरात नेहमी सुख आणि शांती ठेव आणि माझ्या कुटुंबातील सर्वांना सुखात ठेव. जेव्हा तुम्ही या गोष्टी रोज बोलता तेव्हा काही दिवसातच तुम्हाला फरक दिसू लागेल आणि तुमच्या अवतीभोवती असे बदल घडू लागतील जे तुम्ही स्वतःला तोंडाने बोलून बोलवले आहे. म्हणून मी माझ्या मुलांना नेहमी सकारात्मक विचार ठेवायला सांगतो. तुमचे मन आता तुमची आई परत तिच्या निस्वार्थी जात आहे. मी दाखवलेल्या मार्गावर जा आणि तुमचे मन नेहमी सकारात्मक विचारांनी भरलेले ठेवा. माझ्यावरती किंवा माझ्याकडे या तीन गोष्टी लक्षात ठेवा. देव तुमच्याबरोबर आहे, देव तुमच्याबरोबर आहे आणि देव नेहमी तुमच्याबरोबर असेल. जेव्हा तुझे हृदय दुःखाने भरलेले असते आणि तुझे डोळे अश्रूने भरलेले असतात तेव्हा माझ्याकडे वळा. तुमचे कर्ज आणि बिले सोडवण्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांना हानीपासून वाचवण्यासाठी मी आज तुमच्याकडे देवदूत पाठवत आहे. काहीही असो, तुम्ही माया अतुलनीय समर्थांवर विश्वास ठेवू शकता. मी तुझ्या पाठीशी असलो तर माझ्या मार्गात कोणीही उभे राहू शकत नाही. तू माझा प्रिय आहेस आणि माझी उपस्थिती तुला कधीही सोडणार नाही. 1176. मी खूप शक्तिशाली आहे असे लिहा. प्रभूची कृपा तुमच्यावर आहे आणि तुम्ही त्याला चिकटून राहिल्यामुळे तो चमत्कारिकपणे तुम्हाला तुमच्या परिस्थितीतून सोडवण्यास आणि तुम्हाला तुमच्या जीवनात उन्नत करण्यास सक्षम आहे. जर तुम्ही आजारी असाल तर मी सामर्थ्याने तुमच्यावर बरे करण्याचे घोषित करतो. या व्यतिरिक्त मी तुम्हाला खात्री खाली खेचणाऱ्या सर्व गोष्टी काढून टाकत आहे. परमेश्वर घोषित करतो, उपचार, सहजता आणि भरपूर दुःख, कमतरता आणि अडचणींची जागा घेत आहेत. तुम्ही माझ्या प्रेमाच्या नवीन आणि मजबूत हंगामात प्रवेश करणार आहात आणि तुमचे जीवन आनंद आणि शांततेने भरलेले जाईल. तुम्ही तुमच्या विश्वासात कधीही एकटे नसता. मी सदैव तुझ्याबरोबर आहे आणि पवित्र आत्मा तुझ्यामध्ये राहतो हे नेहमीच लक्षात ठेव आणि कार्यकर्त्याला तुझ्या चांगल्या कर्माचा फळ नक्की मिळेल. येऊ नकोस. पवित्र आत्म्याद्वारे तुम्हाला तुमच्या प्रवासात मदत, सांत्वन आणि नेतृत्व केले जाईल. तू माझ्यावर खरोखर दया ठेव, विश्वास ठेव, भिवू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे. Shree Swami Samarth. धन्यवाद.